नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमचं मराठी शिक्षक Praveen Bisne, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण इयत्ता चौथी, विषय मराठी, घटक पाठ तेवीस, माझा अनुभव दोन यामधील भाग एक अभ्यासणार आहोत. तर या पाठ क्रमांक तेवीस माझा अनुभव यामध्ये या पाठामध्ये लेखकांनी त्यांच्या जीवनात घडलेल्या अनुभवाचे वर्णन केले आहे. त्यांचे जे अनुभव आहे ते थोडक्यात त्यांनी या पाठातून कथन करण्याचा प्रयत्न केला आहे. तर थोडक्यात आपण ह्या कथनाचे वाचन करून घेऊ. तर थोडक्यात आपण पाठाचं वाचन करून घेऊ, ठीक आहे. तर बघा, शाळा सुटली, मी घरी आलो. इकडे तिकडे पाहिले तर आई झोपलेली दिसली. यावेळी ती कधीच अशी झोपत नव्हती. मी आईजवळ गेलो. आई, तुला बरं वाटत नाही का, असे विचारत मी तिच्या शेजारी बसलो. आईच्या अंगाला हात लावून पाहिला. आईला खूप ताप आला होता. तिचे अंग तापाने फणफणत होते. मी लगेच थंड पाणी घेतले, स्वच्छ रुमाल घेतला, तो थंड पाण्यात बुडवला. मी आईच्या कपाळावर रुमालाच्या घड्या ठेवू लागलो. काही वेळाने आईचा ताप थोडासा कमी झाला. मी डॉक्टरांकडे गेलो, त्यांना घरी घेऊन आलो. डॉक्टरांनी आईला तपासले, औषधे लिहून दिली. मी आईला चहा करून दिला. थोड्या वेळाने आईला झोप लागली. मी घर आवरले, घर स्वच्छ झाडून घेतले. बघा, तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता, त्यामध्ये लेखक आहेत आणि त्यांची आई आजारी पडली आहे. लेखकाने डॉक्टरांना बोलावले आहे आणि डॉक्टर आईला तपासत आहेत आणि औषधी देत आहेत. ठीक आहे. तर थोडक्यात या पाठाचं आपण वाच या पाठाला थोडंसं समजून घेऊ आपण, लक्ष द्या इकडे. तर बघा, लेखक शाळेत गेलेले असतात आणि लेखकाची आई घरी असते. आणि जेव्हा सायंकाळी लेखकांना सुट्टी होते तेव्हा बघा काय होते. शाळा सुटली, लेखकांची शाळा सुटते, लेखक घरी येतात. मी घरी आलो म्हणजेच मी कोण आहेत, लेखक आहेत. ते त्यांचं कथन अनुभव इथं सांगत आहेत. शाळा सुटली, मी घरी आलो, इकडे तिकडे पाहिले तर आई झोपलेली दिसली. लेखकांची शाळा सुटली आणि शाळा सुटल्यानंतर लेखक घरी आले आणि लेखकांनी घरी आल्यावर इकडे तिकडे बघितलं तर त्यांना त्यांची आई झोपलेली दिसली. त्यावेळी ती अशी कधीच झोपत नाही. लेखकांना माहिती होतं की त्यांची आई दुपारी कधीच झोपत नाही.
त्या वेळेला ती कधीच झोपलेली असत नाही. तर मी आईजवळ गेलो, लेखक आईजवळ गेले आणि बघा त्यांनी आईला विचारलं, आई तुला बरं वाटत नाही का? बघा लेखकांनी आईला विचारलं, तुला बरं वाटत नाही का? असे विचारत मी तिच्या शेजारी बसलो. असे विचारलं आणि लेखक त्यांच्या आईच्या शेजारी बसले. आईच्या अंगाला हात लावून पाहिला. बघा लेखकाला वाटलं की आई तर सायंकाळच्या वेळेला कधी झोपतच नाही, पण आज का बरं झोपलेली असेल, म्हणून त्यांनी विचार केला की आईला ताप वगैरे आला असेल, म्हणून त्यांनी आईच्या अंगाला हात लावून पाहिला. आईला खूप ताप आला होता. बघा आईला खूप ताप आला होता. लेखकाच्या आईला खूप ताप आला होता. तिचे अंग तापाने फणफणत होते. बघा तापाने फणफणत होते म्हणजेच लेखकांच्या आईला खूप ताप आला होता. आईचे अंग खूप गरम झालेले होते, खूप म्हणजे तापाने फणफणत होते. ठीक आहे. बघा त्यानंतर लेखकांनी काय केलं ते पाहू. मी लगेच थंड पाणी घेतले. लेखकांनी बघा काय केलं, थंड पाणी घेतलं, स्वच्छ रुमाल घेतला. बघा स्वच्छ असलेले, धुतल्यानंतर कधीही न वापरलेले एक स्वच्छ रुमाल घेतला, तो थंड पाण्यात बुडवला. थंड पाणी म्हणजे कसं, एकदम थंड, की जेणेकरून काय विचार केला असेल लेख लेखकांनी काय विचार केला असेल की जेणेकरून आपण असं जर केलं तर आईचं ताप काय होईल, कमी होईल. तर बघा तो थंड पाण्यात बुडवला. मी आईच्या कपाळावर रुमालाच्या घड्या ठेवू लागलो. पाण्यात बुडवलेला रुमाल आहे त्याच्या व्यवस्थित लेखकाने घड्या केल्या आणि त्या घड्या केलेला रुमाल आईच्या कपाळावर ठेवू लागलो असं लेखक म्हणतात. काही वेळाने आईचा ताप थोडासा कमी झाला. बघा काय झालं, काही वेळानंतर, थोड्या थोड्या वेळानंतर रुमालाच्या घड्या केल्यानंतर आईच्या कपाळावर ठेवल्यावर थोडा वेळ का होईना आईचा ताप कमी झाला. मी डॉक्टरांकडे गेलो. बघा लेखकांनी अगोदर स्वतः उपाय केलं, थोडं आईचा ताप कमी झालं आणि नंतर लेखक डॉक्टरांकडे गेले. आता त्यांनी त्यांना ते घरी घेऊन आलो. डॉक्टरांना लेखक घरी घेऊन आले. आता तिथं गेले असतील आणि त्यांनी सांगितलं असेल की डॉक्टर साहेब चला, आईला ताप चढला आहे, आईला बरं वाटत नाही, चला चला पटकन चला. अशा पद्धतीने त्यांनी डॉक्टरांना घेऊन ते डॉक्टरांना घेऊन आले. डॉक्टरांनी आईला तपासले. कोणी आईला तपासले? डॉक्टरांनी आईला तपासले. आपल्या घरी पण जेव्हा कोणी आजारी पडत असतो तेव्हा पण आपण काय करतो, डॉक्टरांना बोलावतो. डॉक्टर काय करतो, तपासतो आणि त्यानंतर योग्य असलेली जी औषधी आहे ती औषधी डॉक्टर देत असतो. तशा पद्धतीने डॉक्टरांनी आईला तपासले, औषधी लिहून दिली. चिठ्ठीवर काय केलं, एक चिठ्ठी म्हणजे माहिती असते की नाही, त्या एका कागदावर डॉक्टरांनी काय लिहून दिलं, औषधी लिहून दिली. त्यानंतर मी आईला चहा करून दिला. बघा लेखकांनी स्वतः काय केलं, चहा तयार केलं आणि आईला चहा दिला. थोड्या वेळाने आईला झोप लागली आणि औषधी घेतल्यानंतर, चहा पिल्यानंतर आईला झोप लागली. त्यानंतर मी घर आवरले. आवरले म्हणजे सगळे काम करणे, आवरणे म्हणजे संपवणे. लक्षात ठेवायचं, जसं दर दिवशी आई काम करायची, पण आज मात्र लेखकाची आई आजारी होती. मग आता घरचे सगळं काम कोण करणार, तर लेखकांनी घरचे सगळे काम संपवले, घर स्वच्छ झाडून घेतले. दर दिवशी त्या वेळेला आई घर झाडत होती, पण आज मात्र आई आजारी असल्यामुळे लेखकांनाच त्यांचं घर स्वच्छ करावं लागलं. ठीक आहे, तर आज आपण एवढंच बघू. पुढच्या भागामध्ये आपण उरलेलं जो पाठाचा भाग आहे तो अभ्यासून घेऊ. तर बघा शब्दार्थ जे आले होते थोडक्यात बघून घेऊ. शेजारी म्हणजे जवळच किंवा बाजूला, थंड म्हणजेच गार बघितला आपण अर्थ, आवरले म्हणजे संपवणे, संपवले, आनंद हर्ष किंवा खुशी. सोपे सोपे शब्द आहेत, लक्षात लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा आपण आज जो भाग अभ्यासला त्यावर आधारित थोडक्यात प्रश्न बघा, प्रश्नोत्तरे बघा. तर प्रश्न क्रमांक प्रश्न काय म्हणतो की खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न दिले आहेत, तुम्हाला उत्तरे लिहायची आहेत. ठीक आहे, उत्तर पण दिलं आहे, तुम्हाला तुमच्या वहीमध्ये उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न आणि उत्तरे दोन्ही पण लिहायची आहेत. उत्तर प्रश्न क्रमांक एक, तापाने कोण फणफणत होती? तापाने कोण फणफणत होती? उत्तर, तापाने आई फणफणत होती. लक्षात ठेवायचं. दोन, प्रश्न क्रमांक दोन, आईचा ताप कमी केव्हा झाला? उत्तर बघा, लेखकाने थंड पाण्यात एक रुमाल बुडवली आणि आईच्या कपाळावर रुमालाच्या घड्या ठेवल्या, त्यामुळे काही वेळेनंतर आईचा ताप कमी झाला. प्रश्न क्रमांक तीन, आईला कोणी तपासले? उत्तर, आईला डॉक्टरांनी तपासले. तर अशा पद्धतीने हे सगळं प्रश्नोत्तरे तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायची आहेत. तर आजचा गृहपाठ बघा. प्रश्न क्रमांक गृहपाठमध्ये प्रश्न काय आहे बघा, तुम्ही घरी कोणकोणत्या कामात मदत करता? घरी म्हणजेच जसं घरी आईला, बाबांना, आपले आजी आजोबा असतात, त्यांना तुम्ही घरी कोणकोणत्या कामामध्ये मदत करता त्याविषयी तुम्हाला पाच ओळीत माहिती लिहायची आहे. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. धन्यवाद.